आपल्या जालना शहरात 15 मेगावॉटचं सौर ऊर्जा जी मंजूर झाली, मी आमदार असताना माझ्या अधिवेशनमध्ये हा भाषण झाला आणि नगरपालिकाकडून तसा प्रस्ताव गेलेला होता. एकूण 95 करोडचा हा प्रस्ताव आहे. त्यापैकी 50 करोड रुपये सध्या शासनाने मंजूर दिलेले आहे आणि उर्वरित रक्कम लवकर येणार आहे. यासाठी तेव्हा जगा आम्ही दोन शोधलं होतं, एक तर आपला जे फिल्टर प्लांट आहे तिथं करायचं किंवा घाणेवाडीमध्ये करायचं, आणि घाणेवाडी फिजिबल झाली. सांगताना आनंद होतो की आपला जे जायकवाडीकडून आपण जे पाणी घेतो त्या पाणीचा जे लाईट बिल आहे सध्या आपण 15 MLD घेतो. जर उद्या 30 MLD घ्यायचे किंवा 60 MLD घ्यायचे तर सध्याचं लाईट बिल 80 लाख रुपये येतं. जर 60 MLD घ्यायचं तर 3 कोटी पर मंथ या हिशोबाने त्या इलेक्ट्रिसिटीचा बिल येईल. आता 3 कोटीचा इलेक्ट्रिक बिल कुठून द्यायचा हा सर्वात मोठा प्रश्न. म्हणून हा सौर ऊर्जाची कल्पना त्यावेळी मी मांडलेली होती.
एप्रिल 25 पर्यंत 50% काम पूर्ण केले जाईल या सौर ऊर्जा प्रकल्पाची या 25 या प्रकल्पाची मूळ किंमत अंदाजे 95, आज मितीला 95 कोटी रुपयाची आहे. सन 2024-25 साठी माझ्या प्रयत्नाने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रयत्नाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा आणि यामध्ये मला मदत करणारे माननीय गडकरी साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने मला आपल्या शहरासाठी आणि या प्रकल्पासाठी 2024-25 मध्ये 50 कोटी रुपये मंजूर करून घेता आले.
हे बघा, मी आज सकाळी बातम्या वाचल्या आणि त्या बातम्यामध्ये दोघांनी प्रकल्प आणल्याचं म्हणलेलं आहे, पण या प्रकल्पामध्ये मंजुरीसाठी कोणाकोणा सहभाग घेतला याचा कुठेही उल्लेख माझ्या स्वतःच्या नावाचा तर मला दिसलेला नाही. परंतु माझ्याकडे रेकॉर्ड आहे की हा प्रकल्प मंजूर व्हावं यासाठी DRDच्या बैठकीपासून तर या राज्याचे ऊर्जा मंत्री, त्या काळातले उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत घेतलेल्या बैठकीचं मी एक निवेदन आता तुम्हाला देतो. त्या निवेदनात सविस्तर याचा पाठलाग कोणा केला, याची सुरुवात कशी झाली आणि याचा शेवट कसा झाला याचा उल्लेख स्पष्टपणानं केलेला आहे. आणि माझी सगळ्या लोकप्रतिनिधींना अशी विनंती आहे की जुन्या प्रकल्पावर ताव मारल्यापेक्षा नवीन काही गोष्टी जालना जिल्ह्यासाठी करणं फार गरजेचे आहे. आणि मी स्वतःला बंधन घालून घेतलेलं आहे की विरोधी पक्ष असो का सत्तेतला पक्ष असो, एक वर्षभर या लोकांना वेळ दिला पाहिजे, त्यांच्यावर टीका टिप्पणी केली नाही पाहिजे. पण जुने कामं पुढं करून त्याचं प्रचारबाजी करणं पेक्षा नवीन कामं यांनी आणावं. जालन्यामध्ये करण्यासारखं जिल्ह्यामध्ये खूप काही अजून आहे आणि त्यामुळं रेल्वेचा प्रकल्प असेल, पिण्याच्या पाण्याची योजना तर निवडणुकीच्या अगोदरच सुरू झालेली आहे ते असेल, किंवा सौर ऊर्जाचा प्रकल्प असेल मुख्यमंत्र्यांच्या हजेरीमध्ये आणि जुन्या वर्तमानपत्राच्या बातम्या सुद्धा आहे. त्यामुळं ते त्यांचा श्रेय घेते, त्याच्यावर माझा विरोध नाही आहे. पण घेत असताना त्यामध्ये काय सहभाग झाला, सुरुवात कधी झाली याचा प्रूफ जो कोणी आहे DRDच्या बैठकीचा, नगरपालिकेच्या बैठकीचा, त्याचे 5 लाख रुपये किती तारखेला भरले, तारीख वाईज जर डाटा तुम्ही बघितला तर हा प्रकल्प आणला कोणा हे सिद्ध होऊ शकतं. त्यामुळं माझ्या दोन्ही मित्रांना माझी आग्रहाची विनंती आहे की या प्रकल्पामध्ये तुम्ही श्रेय घेण्यापेक्षा नवीन काही गोष्टी आणा आणि त्यामध्ये जालना जिल्हा पुढं न्या. कैलास गोरंट्याल जरी विरोधी पक्षात असेल तर त्यांनीही आमच्यावर अंकुश ठेवा, आम्ही सरकारमधले माणसं आहेत, त्यांचं जरूर आमच्यावर वाच असला पाहिजे, आम्ही त्यांना नाव ठेवत नाही. आणि आम्ही सत्ताधारी म्हणून आम्ही सुद्धा नवीन प्रकल्प या जालना जिल्ह्यात कशी येतील याची चिंता सगळ्यांनी मिळून करू. मला असं वाटतं की कामं सुचत नाहीत काही लोकांना असं दिसतंय, म्हणून मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये जालना व्हिजन डॉक्युमेंट यासाठी मी सर्व विजयी झालेल्या आणि पराभूत झालेल्या लोकप्रतिनिधीची बैठक बोलवीन आणि त्यामध्ये पुढं काय करायचं हे सुचवीन आणि त्यानुसार आपल्याला या सरकारचा फायदा घेता येईल असं मला वाटतं.